जय काडसिद्ध. आपण पाहिलं दासबोधामध्ये समर्थ रामदासांनी चार प्रकारचे देव सांगितलेले आहेत, केवळ समजण्यासाठी, पण तरी आपण समजून घेऊया पटकन. आता हे चत्वार देव चार प्रकारचे, कारण आपल्याला भक्ती करायची आहे. आता भक्ती करायची म्हटल्यानंतर निर्गुण निराकार जो आहे त्याला सगुण साकार आपण बनवतो. मग आता त्याला सगुण साकार बनवताना आपण काय करतो, एक नाना प्रकारच्या प्रतिमा तयार करतो. अनेक प्रकारच्या प्रतिमा तयार करून त्या प्रतिमेमध्ये देवाचे गुण आहेत असं आपण अभिप्रेत लक्षात घेतो, करतो, बाबा या देवाचे हे गुण आहेत आणि त्यांची मग आपण पूजा करायला लागतो. हे झाले प्रतिमा देव. आता शिवशंकराचं म्हटल्यानंतर बघा शंकर कशी प्रतिमा आहे, कळलं ना. आणि शुद्ध ज्ञानदृष्टी, ज्ञानाचा तिसरा डोळा वगैरे वगैरे हे झालं. म्हणजे आपण ह्या प्रतिमा देव पहिला म्हणतो. आणि दुसरं अवतार महिमा झालंय. विष्णू भगवंतांनी जे अवतार घेतले, अनेकांनी जे अवतार घेतले, कळलं ना, अगदी राम कृष्ण वगैरे वगैरे हे सगळे अवतार आहेत. मग त्या अवतारांचा महिमा आपण गायला लागतो, कळलं ना. रामाचं बघा किती सामर्थ्य होतं, रामाने कशा कशा पद्धतीने राज्य केलं, कळलं ना. आणि रामायणाची संपूर्ण जी रचना जी आहे आणि अयोध्या नगरी, संपूर्ण अयोध्या ज्ञानी झाली रामप्रभूच्या काळात आणि सगळे साकेत धामला गेले. म्हणजे हा आपण अवतार महिमा जो आहे श्रीकृष्ण भगवंताचं महाभारत युद्ध वगैरे वगैरे, कळलं ना, हे सगळं आपण अवतार महिमा म्हणून हा दुसरा देव मानला आपण. आणि मग तिसरा अंतरात्मा, कळलं ना. आता अंतरात्म्याला आपण तिसरा देव मानला. म्हणजे हा अंतरात्मा कुठे आहे, आपल्या सगळ्यांच्या देहामध्ये राहून तोच कार्य करतोय. हा झाला अंतरात्मा, हा झाला तिसरा देव. आणि चौथा कोण, निर्विकारी. म्हणजे निर्विकार, निर्गुण निराकार जो भगवान परमेश्वर आहे, ज्याच्या सत्तेने हे संपूर्ण विश्व चालतं, तो निर्विकारी. तर अशा पद्धतीने हे चार देव समजावले जातात, कळलं. आणि हे कशासाठी, फक्त भक्तीसाठी, लक्षात घ्या. जशी जशी आपली तयारी होत जाते ना, कळलं ना, प्रथम हे नाना प्रतिमाकडून आपण मग अवतार महिमा पाहतो आणि मग अंतरात्मा आत येतो, आपण आत येतो. बाहेर शोधून शोधून दमलो ना आपण, मग चारधामला जा, अरे आता महाकुंभाला जा ना, तिकडे त्रिवेणी संगमला जा, तिथे स्नान करा वगैरे वगैरे, सगळं संपून झालं, कळलं ना. आणि मग आपण आत येतो, अंतरात्म्याला आत शोधायला लागतो. म्हटलंय ना, नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. कस्तुरी मृगाच्या नाभीतच कस्तुरी असते, पण त्याचा जेव्हा घमघमाट यायला लागतो, सुवास येतो, तेव्हा तो जगभर फिरतो, जंगलभर फिरतो. जेव्हा खाली पडतो त्या लक्ष, अरे बापरे, मग झाला तो अंतरात्म्याकडे वळला. आणि त्यानंतर मग त्याच्या लक्षात येतं की हा तोही ह्या शरीरात आहे ना, मग शरीर सोडल्यानंतर कुठे निर्गुण निराकारी.
हा झाला. म्हणजे हे चार देव आपण पटकन समजून घेतले, केवळ समजुतीसाठी. आपल्याला भक्ती करायची आहे म्हणजे या सगळ्या गोष्टी माहिती असायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.